MAREGAON WARTA.
जोरदार शक्ती प्रदर्शन करत डॉक्टर अभिनय नहाते यांचा उमेदवारी अर्ज दाखल. 15 नोव्हेंबर रोजी पांढरकवडा येथे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे पांढरकवडा नगराध्यक्ष पदाकरिता अधिकृत उमेदवार म्हणून डॉक्टर अभिनय नहाते यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात येथील लोकमंगल कार्यालय ते तहसील कार्यालय अशी भव्य पायी रॅली काढण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नेते खेतानी फाउंडेशनचे अध्यक्ष सलीमभाई खेतानी, माजी नगराध्यक्ष वैशालीताई नहाते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विनोद डंभारे, मदन भाऊ जिद्देवार, साजिद शरीफ, आतिश चव्हाण, राजू खैरा, मोहसिन काजी, राजूभाऊ वंजारी, योगेश कर्णेवार, हुमा मनसूर पटेल, समीक्षा चोटपल्लीवार, वंदना मनोज राय, भारत बोरले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. लोकांची मनोभावे सेवा करण्याची जनतेने संधी द्यावी असे डॉक्टर अभिनय नहाते, शिवसेना शिंदे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार यांनी सांगितले. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.